एस शी निगडीत लोक आहेत हे. आज हे गरवारे झालं, ही कंपनी झालं, हे आर एस एस शी निगडीत मॅनेजमेंट आहे आणि हे आम्ही सगळ्यांचे बाप आहेत, कुणाचंच ऐकणार नाही अशी स्थिती आहे.
तुमच्या
आयुक्त म्हणतोय की माझे हात बांधलेत मोदीच्या काळ्या कायद्याने.
घराचा दरवाजा उघडताच काय भावना होती?
खूपच अवघड वाटतं, घरी जावंसं नाही वाटत.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील एम I D C परिसरामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. एम I D C परिसरामध्ये या ठिकाणी जे उपोषण आपण पाहत आहोत ते उपोषण जे आहे ते उपोषण जे आहे भोगले ऑटोमोटिव्ह नावाची ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे आणि त्या कंपनीनं या कामगारावरती अन्यायकारक अशा पद्धतीनं वागणूक दिल्यामुळे या कामगारावरती उपासमारीची वेळ येऊन ठेपलेली आहे आणि या अन्यायग्रस्त कामगारांनी दैनिक बुलंद शक्तीला संपर्क करून बोल बिंदास बोलच्या माध्यमातून ही या कंपनी मालकाची पोलखोल करावी अशी विनंती केल्यावरून आपण आज या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. जगावं की मरावं असा प्रश्न या कामगारांना पडलेला आहे. भारत सरकार म्हणतं, महाराष्ट्र सरकार म्हणतं की आम्ही कामगारांच्या पाठीशी आहोत, परंतु ज्या कामगारांनी गेली अनेक वर्ष झालं इमान इतबारीनं ज्या कंपनीमध्ये काम केलं आणि त्या कंपनीचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्यानं जीवाचं रान केलं, रात्री असेल दिवसा असेल ड्युटी केली त्यांनी, परंतु त्या अचानक काम करणाऱ्या कामगारांच्या झोपेत जर दगड टाकण्याचं काम एखाद्या कंपनीच्या मालकाने जर केलं तर त्या संदर्भामध्ये दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने हा आवाज निश्चितपणे उठवला जाऊ शकतो. आणि आपण यापूर्वी देखील आवाज जेव्हा जेव्हा उठवलेला आहे त्या त्यावेळी कामगारांना न्यायमित्र निश्चित मिळालेला आहे. आजचा हा आवाज जो आहे कामगार आयुक्त असतील आणि कामगार कल्याण मंत्री असतील त्यांनी हा आवाज ऐकला पाहिजे आणि या कामगारांच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेऊन त्याचं निराकरण करण्यासाठी त्यांनी लेखी पत्राद्वारे या कामात कर्तव्य कसूर करणाऱ्या कंपनी मालकावरती कारवाई करण्याची अत्यंत गरज आहे. या कंपनीचा एवढा हुकुमशाहीचा नाद आहे की आजपर्यंत अनेक वेळा यांच्या तक्रारी झालेल्या आहेत, यांच्या बाबतीत कामगार कल्याण विभागाच्या वतीनं वरिष्ठांना अहवाल सादर झालेले आहेत, परंतु यांचा थेट संपर्क राजकीय पुढाऱ्यांशी असल्यामुळे या कंपनीच्या मालकांचा कुठेही काही आजपर्यंत झालेले नाहीये. परंतु काय नाव आहे?
माझं नाव मुख्तार शेख.
बर, काय मागणी आहे प्रमुख?
आमची मागणी ही आहे, कारण की यांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे, आमच्या चौतीस कामगाराला काम द्यायला पाहिजे, नाही तर अन्यथा आमचा हिसाब द्यायला पाहिजे. आमचे तीन तीन वर्ष पाच महिन्यापासून आमचा पेमेंट बी थकलेला आहे. हे चौतीस कामगारांना काम देत नाही, बाकीचे तीनशे चारशे वर्कर यांना काम आहे. हे चौतीस जणांनी काय अन्याय केला, मला याचं यांच्याकडून उत्तर मागायचं आहे मालकाकडून. काय आम आम्हाला चौदा चौदा वर्ष झालेले काम करतो आम्ही कंपनी.
किती वर्ष झाले काम करता? बर, आता तीन चार महिने झाले पगार नाही. मग
तीन तीन वर्ष पाच महिन्यापासून पेमेंट नाहीये. आमची जिंदगी बर्बाद झालेली या भोगलेने आमची पुरी ही जिंदगी बर्बाद केलेली.
कधी काढू, काय मागणी आहे आणि आपण या कामगाराला न्याय देण्यासाठी काय पाऊल उचलणार आहात?
नाही, बाफाट धक्कादायक आहे आणि अतिशय निर्दयीपणे या मालकाने यांच्यावर अत्याचार केलेला आहे. नोटीस दिलेली नाही. साध्या साध्या स्टोअरमध्ये काम करणाऱ्या पोराला, घरकाम करणाऱ्या महिलांना ते मालक सांगतो की पुढच्या महिन्यात तुझी व्यवस्था कर. अहो, यांना रात्री ड्युटीहून गेले तर सकाळी नोटीस लागली गेटला की यायचं नाही, काम नाहीये. अशा परिस्थितीत कुठं जायचं त्यांनी? आज त्यांच्या मुलाची शाळा तीन वर्षापासून कुटुंब दहा दहा लोक एका एका जणावरती ते निर्भर आहेत. म्हणजे जवळपास एका कुटुंबात दहा लोक आत्महत्याच्या उंबरट्यावरती, हे चौतीस जण आहेत. आज एक याच्यामध्ये एक जणाचा आताच भेटलो मी, एक जण दगावला, या त्यानं त्याला मरण आलं.
अरे बाप,
किती छळणार आहे तुम्ही, जगायचं कसं आहे?
तक्रार दिली का जे मरण पावलं?
या याची तक्रार घ्यायला कोण येतंय? आयुक्त म्हणतोय की माझे हात बांधलेत मोदीच्या काळ्या कायद्याने. आर एस एस शी निगडीत लोक आहेत हे. आज हे गरवारे झालं, ही कंपनी झालं, हे आर एस एस शी निगडीत मॅनेजमेंट आहे आणि हे आम्ही सगळ्यांचे बाप आहेत, कुणाचंच ऐकणार नाही अशी स्थिती आहे.
तुमच्या
नाही, हे किती वर्ष झालं तुम्हाला?
चौतीस वर्ष झाले होते.
चौतीस वर्ष. काय कधीची जॉईनिंग आहे?
या इकडे
नव्वदचे, एकोणीसशे नव्वद.
इकडे या, एकोणीसशे नव्वद ची जॉईनिंग आहे. कोर्ट त्यांना म्हणतंय त्यांच्या बाजूने निकाल आहे, निकाल आहे की कंटिन्यू करा त्यांना.
काय म्हणून
आणि ते कोर्टाची ऑर्डर फॉलो करण्यासाठी त्याला दोन दिवस घेतलं जातं आणि पुन्हा काढलं जातं, जा कोर्टात. अरे या लोकांकडे काय पैसे आहेत का कोर्टात जायला? आणि कोर्टात जायला जर पैसे असते तर कशाला इथं उप- उपोषणाला बसले असते? कोर्टात.
ती न्याय व्यवस्था जी कामगार विभागाची आहे आंधळी झालेली आहे. आंधळ जळतं कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती या कामगार विभागाची असल्यामुळे ज्या कामगारांना काढून टाकण्यात आलं होतं त्या कामगारांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले होते. माननीय न्यायालयाने आदेश निर्गमित करून पूर्वपदावरती या कामगाराला घेण्यात यावं असे कामगार आपल्या सोबत आहे, परंतु त्यांच्याशी आपण थेट जाणून घेऊया. कधी आदेश पारित केला होता न्यायालयानं?
झाला मी एकोणीसशे नव्वदला कामाला लागलो इथं. एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार तीनपर्यंत तिथं काम केलेलं आहे. दोन हजार तीन मला तोंडी आदेशाने त्यांनी काढून टाकलं होतं. माझी कोर्टात केस चालली दहा वर्षे. दहा वर्षापासून माझा निकाल लागला दोन हजार चौदाला. दोन हजार चौदापासून मी कंटिन्यू ड्युटी आठ आठ ते नऊ वर्ष केली. दोन हजार बावीसला माझं परत यांच्या या नवीन लोकांसोबत मला काढणं टाकण्यात आलं. दोन हजार आठ बावीसला नित्यानंद भोगले कोर्टामध्ये म्हणतात मी यांना काढणार नाही, मला यांना भीती आहे, मी काढ काढलं तर मी त्यांना कोर्टा कोर्टाला सा सांगेल, पोलीस आयुक्ताला सांगेन, सरळ सांगेन, नंतर यांना काढीन. पण एका रात्रीतून यांचं कोणते असे कोर्ट मॅनेजर उघडा आहे, त्या लेबर कमिशनर उघडा, त्याच्यासाठी एका रातोराती आम्ही सकाळी ड्युटी आलो तर आमच्या नावाची पाटी लागली की यांना तुम्हाला कामाला कमी केलेलं आहे.
मग न्यायालयाच्या आदेशाला जुमानत नाही ते.
न्यायालयाच्या अपेक्षा जुमानत नाही साहेब. हे आर एचचे लोक ते पैसा जुमानत जुम पैशावर उड्या मारतात, पण हे आ- खालचं वरचं सरकार त्यांच्या असल्यामुळे आम्हाला आमचे पुरे हाल के- सध्या केलेले आहेत साहेब. मी स्वतः मी दोन हजार अठरामध्ये यां यांनी मला गेट गेटवर असताना मला यांनी ट्रान्सफर केलं कंपनीमध्ये. मी सी एन सी दोन मशीन चालवतो सर. दोन मशीन चालवत असताना माझा ॲक्सिडेंट झाला, ते पडलो खाली. मी एका पेटी पेटीवर पडलो. मी पेटीवर पडल्यानंतर माझा बॉल गेला सर इथं. मला दीड ते दोन लाख रुपये लागले. त्याच्यानंतर मला यांना यांना काढून टाकलं सर.
घरी गेल्यानंतर परिवाराच्या व्यथा पाहिल्यानंतर काय जाणवत?
सर रडू होती बाकी काही नाही.
काय वाटतं?
रडू होती.
काय म्हणते मुलगा?
काय म्हणणार सर?
हम्म? पत्नी, घराची व्यवस्था कशी आहे?
किरायचं घर साहेब माझं.
किरायचं आहे?
नाही.
मग आता किराया द्यायचं तर कसं देणार?
हे पोरगा का म्हणतो सर फक्त एक पोरगा आम्हाला का म्हणते मला
अं? काय सांगणार आहेत तुम्ही शासनाला आता?
ह्यात काय सांगणार सर, तिथे पैशावर लोक आहेत ते आम्ही काय सांगणार.
इतकी उपासमारीची वेळ आली. बघितलं, डोळे पूर्णपणे पाणावलेली आहेत आणि हृदय पूर्ण भरून आलेलं आहे. माणसामध्ये माणुसकी असणं अत्यंत गरजेचं आहे. आयुष्यामध्ये आपण कितीही कमावलं तरी सगळं इथं सोडून जाणं आहे. येतानाही आपल्या अंगावरती कपडाही साधा थोडाही नव्हता आणि ज्यावेळेस आपण मरण पावणार आहोत त्यानंतर जातानाही देखील आपण काहीच घेऊन जाणार नाही. मग नेमका कंपनीचे मालक आपण हा व्हिडिओ पाहणार आहात, नेमका हा मोह तरी तुम्हाला कशासाठी आहे? मरावे परी कीर्ती रूपावे उरावे असं जर कार्य केलं तर निश्चितपणे गेल्यानंतर तुम्हाला चार लोक शिव्या नाही द्यायला पाहिजे, तुमचा सन्मान करायला पाहिजे. अशा पद्धतीने वागणूक द्या. आजही तुमच्याकडे वेळ आहे. माणुसकी जर जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला या गरिबांचा तळतळाट घेऊन तुम्ही सुखी राहण्याचा कधीही प्रयत्न करू नये. अत्यंत दुःखद विषय आहे हा. काय नाव आपलं?
महेंद्र जाधव.
बर, काय मागणी आहे?
आम्हाला आम्हाला दोन मागण्या आहेत फक्त. आम्हाला फक्त कामावर घ्यावं आणि आ- आमचं जे असेल अठ्ठावन्न वर्षाचं ते आम्हाला द्यावं, बस. बाकी एवढ्या दोनच मागण्या आहेत माझ्या.
घरी जाताना अं, घराचा दरवाजा उघडताच काय भावना होत समोर?
खूपच अवघड वाटतं, घरी जावंसं नाही वाटत. काय काय काहीच काहीच समजत कुणा कुणाचे पैसे द्यावं आणि काय काही सुचत नाही. महिना झाला, एक तारीख आली का कुणाचे पैसे द्यावं आणि काय काही समजत.
किती मुलं आहे?
वीस वर्ष झाले अजून ट्रीटमेंट चालू आहे. पैसे नाही म्हणून काय करणार आहे?
ट्रीटमेंट चालू आहे, मुलगा होत नाही, त्याच्यासाठी गेम काढून दिला, पुढून ट्रीटमेंट करणार आहे.
आईची आईची ट्रीटमेंट करू, माझी करू, काय करणार?
बाप वारलेला आहे.
काहीच नाही होत.
बाप बी वारला.
वडील वारले.
बहिणीचं लग्न मीच केलं, भावाचं केलं, माझं केलं, घर पण बांधलं, लोन काढून दे साहेबाचे मालक कंपनी मालकाचं लोन काढलं कंपनीतून आणि आम्हाला बाहेर काढलं.
संपूर्ण जबाबदारी कुटुंबाची.
काय करणार आता? कुठून दहा बारा हजारात घराचं बा हे भरायचं की हप्ता भरायचा का काय करायचं हेच नाही सुचत.
जे घर आहे ते पण लिलावावर आहे आता.
कोणत्या बँकेचं लोन आहे?
शुभम फायनान्स मध्ये बाहेरचं बाहेरचं लोन आहे.
मग आता लोन कसं आता फेडायचं नाही म्हणलं, आता घर जाणार.
कंपनी काहीतरी करणार, कुणाकडनं घेणं तेच चालू आहे. कुठून कुणा कुणाचे कसे कुठून आणायचे आणि काय द्यायचं ते चालू आहे.
मालकाला काय सांगणार?
मालकाला हेच सांगतो, आमचं जे दोन आहेत मान मागण्या त्या पूर्ण करा, बाकी काही नाही आम्ही तुम्हाला मागत.
आता आपण कामगार मंत्री यांच्या पीए ला बोललो, काय सांगणार आहेत तुम्ही कामगार मंत्र्यांना? ही व्यथा तुमची.
माझं अशी म्हणणं आहे की आम तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही आमच्या दोन मागण्या एवढ्या त्या मालकाला तुम्ही क कळकळीची माझी एवढी विनंती आहे, तुम्ही ते पूर्ण करावे असं तुम्ही सांगा त्यांना.
हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे आणि विशेष करून कंपनीचे मालक भोगले आपण आहात आणि खरोखर तुमच्यात माणुसकी जर असेल, जर तुमचा उदाहरणार्थ तुमचा बाप मेला, बाप मेला, तुमची आई दुःखाच्या सावटात असेल, तुमच्या आईला उपचारासाठी तुमच्याकडे पैसे नसतील, उदाहरणार्थ तुमचं घर एखाद्या बँकेनं जर जप्ती करण्यासाठी लिलाव काढलेला असेल आणि अशी वेळ जर तुमच्यावर आली तर थोडी कल्पना करून बसा. बघा, माणुसकी जर जिवंत असेल, आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून भोगले साहेब हा केवळ कामगाराचाच आवाज नाही उचलणार. जर या कामगारांना तुम्ही न्याय नाही दिला तर तुम्हाला बोल बिंदास बोलच्या माध्यमातून नागडं कायदेशीर तुमचे आजपर्यंत केलेल्या इतिहासाचा पूर्ण लेखाजोखा बुलंद शक्तीच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणून तुमचं सगळं काही भांडाफोड केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्यामुळे तुम्हाला वेळ आहे. हा व्हिडिओ जेव्हा आपण बघाल तर शांत चित्तेने विचार करा की जर तुमच्यात माणुसकी जिवंत असेल तर न्याय द्याल, तुमच्यात माणुसकी जरी जिवंत नसली तर तुमच्यातली माणुसकी रस्त्यावर कशी आणायची आणि त्या माणुसकीची धिंड कशी काढायची हे बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पुढे आणू. तुर्तास थांबूया. धन्यवाद.